आज बालदिन. मुलं म्हणजे देवाघरची फुलं, त्यांचं बालपण जपलं पाहिजे असं सगळेच म्हणतात. पण अजूनही आपल्या अवतीभोवती अनेक बालकांचं बालपण विविध कारणांनी हरवलंय, हेही वास्तव आहे. एका बालकाला आपल्या आजारी बापाच्या औषध उपचारासाठी कडक लक्ष्मीचा आसूड ओढत आईसोबत दारोदार फिरावं लागतं. तर Kolhapur आतील अनेक सिग्नलच्या चौकात भीक मागणारी लहान मुलं दिसून येतात. कायद्यानं बालमजुरीला बंदी असली तरी पोटाची खळगी भरण्यासाठी आजही अनेक लहान मुलांना काम करण्यावाचून पर्याय नसतो. आजच्या बालदिनी हे वास्तव नाकारता येत नाही.
चौदा नोव्हेंबर हा दिवस बालदिन म्हणून देशभर साजरा होतो. Kolhapur आतही आज मुलांसाठी काही उपक्रम पार पडले. अनेक सुखवस्तू पालकांनी आज मोबाईलवर बालदिनाचं स्टेटस ठेवलं होतं. मुलांचे भरपूर लाड केले की आपण पालक झालो अशी काही जणांची धारणा असते. पण दुसरीकडं याच समाजात आजही काही अशी मुलं आहेत ज्यांना नाईलाजानं वयाला न झेपणारी, न शोभणारी कामं करावी लागतात. कडक लक्ष्मी म्हणून रस्त्यावरून फिरणारं एक कुटुंब पोट भरण्यासाठी सोलापूरहून Kolhapur आत आलंय. त्या कुटुंबातील महिला आपल्या सात आठ वर्षाच्या मुलाला बरोबर घेऊन पैसे मागत होती. लहानपणापासून आपला बाप अंगावर आसुडाचे फटके मारून घेतो हे पाहिलेल्या त्या चिमुकल्यानं तेच काम स्वीकारलंय. आई ढोलकी वाजवत असताना त्याच्या तालावर नाचत आसुडाचा कडाकेबाज आवाज ते बालक काढत होतं. नवरा आजारी पडल्यानं आज त्याच्या जागी मुलाला सोबत घेऊन बाहेर पडल्याचं त्या महिलेनं सांगितलं. लहान मुलाला कडक लक्ष्मीच्या अवतारात फिरवणं पटत नाही, पण रात्री जेवण हवं असेल तर कडक लक्ष्मीचा खेळ केल्याशिवाय पर्याय नाही. अशावेळी पोलीस किंवा काही सामाजिक कार्यकर्ते मुलाला पकडून घेऊन जातील अशी भीती सुद्धा तिनं बोलून दाखवली. एकीकडं मुलांच्या तोंडून एखादी मागणी आली की लगेच ती पूर्ण करणारे पालक, त्यातून मुलांमध्ये न कळत वाढणारा हेखेखोरपणा, नकार पचवण्याची क्षमता नसणं अशी परिस्थिती आहे. तर दुसरीकडं स्वतःसह आपल्या आईवडिलांचं पोट भरण्यासाठी कडक लक्ष्मीचा आसूड हातात घ्यायला लागणं हे खरं वास्तव आहे.